हॅलो फ्रेंड, स्वागत आहे तुमचं महत्त्वपूर्ण जनरल नॉलेजचे विश्वसनीय चॅनल GK with Shilpaमध्ये. फ्रेंड्स, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करायला विसरू नका. चला तर आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न पहिला आहे, 10 रुपयाचे नाणे बनवण्यासाठी किती खर्च लागतो? ऑप्शन ए 1.50 रुपये, बी 5.54 रुपये, सी 7.5 रुपये, डी 9 रुपये. फ्रेंड्स, उत्तर येत असेल तर कमेंटमध्ये टाईप करा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी 5.54 रुपये. 10 रुपयाचे नाणे बनवण्यासाठी खर्च येतो. प्रश्न दुसरा आहे, कोणत्या प्राण्याच्या दुधात अल्कोहोलचे प्रमाण असते? ऑप्शन ए गाय, बी घोडी, सी उंट, डी हत्ती. फ्रेंड्स, उत्तर येत असेल तर उत्तर कमेंटमध्ये सांगा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी घोडी. घोडीच्या दुधामध्ये मुबलक प्रमाणात अल्कोहोलचे प्रमाण असते. प्रश्न तिसरा आहे, जगातील पहिले घड्याळ कोणत्या देशाने बनवले होते? Option A America, B Italy, C Germany, D Bharat. Friend, चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला सबस्क्राईब करा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी जर्मनी. जर्मनी देशाने सर्वात पहिले घड्याळ बनवले होते. प्रश्न चौथा आहे, कोणत्या फळाचा रस पिल्याने यकृत निरोगी राहते? ऑप्शन ए लिंबू, बी अननस, सी पपई, डी आंबा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ए लिंबू. लिंबूचा रस पिल्याने यकृत निरोगी राहते. प्रश्न पाचवा आहे, कोणत्या प्राण्याला सापाच्या विषाचा त्रास होत नाही? ऑप्शन ए मांजर, बी हरिण, सी गाय, डी मुंगूस. फ्रेंड्स, उत्तर येत असेल तर उत्तर कमेंटमध्ये टाईप करा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन डी मुंगूस. मुंगूस या प्राण्याला सापाच्या विषाचा त्रास होत नाही. प्रश्न सहावा आहे, कोणत्या धरणास महाराष्ट्राची भाग्यलक्ष्मी असे म्हणतात? Option A Koyna, B Jayakwadi, C Ujani, D Radhanagari. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ए कोयना. कोयना धरणाला महाराष्ट्राची भाग्यलक्ष्मी असे म्हणतात. प्रश्न सातवा आहे, दूषित पाणी पिल्याने कोणता आजार होतो? Option A cancer, B kidney stone, C migraine, D typhoid. Friends, उत्तर येत असेल तर उत्तर कमेंटमध्ये सांगा.
या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन डी टायफॉईड. दूषित पाणी पिल्याने टायफॉईड हा आजार होतो. प्रश्न आठवा आहे, 1 रुपयाच्या नाण्याचा शोध कोणी लावला? Option A East India Company, B Bajaj Company, C Reliance Company, D Tata Company. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ए ईस्ट इंडिया कंपनीने 1 रुपयाच्या नाण्याचा शोध लावला होता. प्रश्न नववा आहे, भारताचे सर्वात प्रदूषित शहर कोणते आहे? Option A Delhi, B Patna, C Indore, D Nagpur. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी पटना. पटना हे सर्वात प्रदूषित शहर आहे. प्रश्न दहावा आहे, भारतातील कोणत्या राज्यात रावणाचे मंदिर आहे? Option A Punjab, B Gujarat, C Karnataka, D Maharashtra. Friends, उत्तर येत असेल तर कमेंट करा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी कर्नाटक. कर्नाटक राज्यात रावणाचे मंदिर आहे व तसेच भारतात रावणाचे एकूण 6 मंदिरं आहेत. फ्रेंड्स, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगा व आज कोणत्या नवीन प्रश्नाचे तुम्हाला उत्तर मिळाले हे देखील कमेंट करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून अशीच नवनवीन माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.